नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल लातूर प्रॉपर्टी अड्डा. आज आपल्याकडे औसा रोडला, मेन औसा रोड आणि जुना औसा रोडच्या मध्ये पन्नास बाय पासष्टचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कोणाला प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला तीन महिन्यापर्यंत प्रॉपर्टी ह्या पाहायला मिळतात. आपल्या ज्या व्हिडिओमध्ये प्रॉपर्टी असतात ते तुम्हाला व्हिजिट करायला मिळू शकतात. या प्रॉपर्टीचा रेट जाणून घेण्यासाठी तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकताय. नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, समोरील बाजू बघू शकता तुम्ही, हा मेन औसा रोड आहे. मेन औसा रोडपासून आणि जुना औसा रोडपासून जवळच आपल्याकडे पन्नास बाय पासष्टचा खुला प्लॉट दो विक्रीसाठी आलेला आहे. रेट जो आहे तुम्हाला व्हॉट्सअप किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये रेट माहिती मिळू शकते तुम्हाला. मित्रांनो, ज्यांना कोणाला हॉस्पिटल, कॉलेज, कमर्शियलसाठी पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. समोरील बाजूला बघू शकताय, हा मेन औसा रोड आहे. मधुबन सुपर मार्केट या ठिकाणी समोरील बाजूला आल्यानंतर आपण या गल्लीमध्ये आपल्याकडे पन्नास बाय पासष्टचा खुला प्लॉट आहे. थोडंसं पाईपलाईनचं बांधकाम चालू असल्यामुळे तुम्हाला डिटेल हा व्हिडिओ आपल्याला घेता आलेला नाही. या ठिकाणी बघू शकताय समोरील बाजूला हा खुला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. फ्रंटला पन्नास आहे, पाठीमागे पासष्ट आहे. अपार्टमेंट करण्यासाठी किंवा कमर्शियल बिल्डिंगसाठी खूप चांगला फ्लॅट आहे, कारण टू बी एच के फ्लॅटच्या किमती या पासष्ट सत्तर लाख रुपयाच्या रेटमध्ये आहेत. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे विषयी अधिक माहिती मिळेल. धन्यवाद.